वणीमध्ये राजकीय वादळ, ठाकरे गटाचे पदाधिकारी अडचणीत, मंत्र्यांचा ताफा अडवल्याचा प्रकार, पोलिसात गंभीर गुन्ह्याची नोंद. रात्री उशिरापर्यंत वणी पोलीस ठाण्यासमोर शिवसैनिकांची गर्दी, तणावपूर्ण वातावरण. आमदार sanjay derkar सरकारवर प्रचंड संतापले. वणी तालुक्यातील राजकीय वातावरण तापलंय. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या ताफ्याला अडवल्याच्या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाच्या तेरा पदाधिकाऱ्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार मंत्री उईके हे वणी येथे आढावा बैठकीसाठी आले होते. मात्र स्थानिक शिवसैनिकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा न केल्याचा आरोप करत त्यांचा ताफा अडवला. त्यानंतर मंत्री उईके यांनी बैठक न घेता यवतमाळकडे प्रयाण केलं. या घटनेनंतर पोलिसांनी जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्यासह आठ पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं. यामुळे शिवसैनिक आक्रमक झाले आणि रात्री उशिरापर्यंत वणी पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी जमली. शिवसैनिकांनी ताब्यात घेतलेल्या पदाधिकाऱ्यांची तात्काळ सुटका करण्याची मागणी केली. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार sanjay derkar यांनी सरकारवर तीव्र शब्दात टीका केली. त्यांनी म्हटलं, शेतकऱ्यांबाबत प्रश्न विचारले म्हणून गंभीर गुन्हे दाखल करणं हा अन्याय आहे. आंदोलक गुन्हेगार प्रवृत्तीचे नव्हते. अधिकारी आणि मंत्री यांना जाब विचारणार नाही तर कोणाला विचारणार? दरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना आल्याची माहिती मिळाली. वणी पोलीस स्टेशन समोर अजूनही शिवसैनिकांची गर्दी कायम आहे.
काल आदिवासी मंत्री अशोकजी उईके हे वणी रेस्ट हाऊसला आले होते. आमचे काही शेतकरी आणि शिवसैनिक त्यांना जॉब विचारासाठी, त्यांना निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी जाणार होते. तिथं अडवल्या गेलं रेस्ट हाऊसला, म्हणून ते त्यांनी हातात कापसाचं कापसाचं झाड आणि सोयाबीनचे झाडं जे काही पाण्या अतिवृष्टीमध्ये जळले होते ते जाळं दाखवून त्यांना दाखवायचे होते की असं असं अतोनात नुकसान या ठिकाणी आपल्या या भागात झालेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, कुठेतरी त्यांना अतिवृष्टीचं चांगले पैसे मिळाले पाहिजे, पन्नास हजारापर्यंत त्यांना अनुदान मिळालं पाहिजे. आणि त्यांची त्यांनी जे शेतकरी मा कर्जमाफी म्हणून घोषणा केली होती निवडणुकीमध्ये ती त्यांना मिळावी हा प्रश्न घेऊन शिवसैनिक आणि काही शेतकरी त्या ठिकाणी रस्त्यावर आले. त्यांनी गाडी थांबवली असती तर हा प्रकार घडला नसता. आणि गाडी थांबवून, कारण तर या विभागाचेच मंत्री आहे, ते सहपालकमंत्री आहे, त्यांनी थांबायला पाहिजे होतं, इथं बोलायला पाहिजे होतं, शेतकरी त्यांचेच आहे, त्यांचं वास्तव्यसुद्धा या ठिकाणी असल्यानंतर अशा पद्धतीचं म्हणजे निष्ठुर असं काम या ठिकाणी त्या सरकारमधील अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. कारण आज त्यांना तेरा लोकांवर गुन्हे गुन्हे दाखल झाले आहे. तेरा लोकांवर गुन्हे दाखल होणं आजपर्यंत आपण बघतो, इतिहासात आपण बघितलं असेल की कोणीही रस्ता अडवला किंवा गाड्या अडवला तर जास्तीत जास्त डिटेंड करतं, दोन चार तास पाच तास डिटेंड करतं. परंतु हा घाणेरडा प्रकार, विचित्र प्रकार महाराष्ट्र आत्तापर्यंत घडला नाही. त्यांना वेगवेगळे गुन्हे दाखल करून त्यांना अलग अलग पद्धतीनं त्याला गुन्हे दाखल केले. असे जे गुन्हे कधीही आजपर्यंत महाराष्ट्रात कोणावर कोण्याही अशा आंदोलना आंदोलकावर झालेले नाही. आणि अशा प्रकारचं प्रवृत्ती या सरकारमध्ये असल्यामुळे शेतकऱ्यांनी कोणाजवळ न्याय मागायचा? शिवसैनिक त्यांच्या पाठीशी आहे शेतकऱ्यांच्या. काही झालं तरी शिवसैनिक आमचा एक खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. त्यांच्या न्याय हक्कासाठी झडणारा झग झगडणारा हा फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिकच राहतील. आणि तो आज इतका कठीण प्रसंग असताना सुद्धा ते लोक तेरा लोक आतमध्ये आहे. काल आम्ही त्यांना विनंती केली होती की सोडून द्या, परंतु त्यांनी वरून आदेश आहे, वरून आदेश आहे. आदेश कोणाचे चालते यांना? अधिकाऱ्यांना इथं काय झालं, कोणत्या गाडीवर दगडफेक झाली का कोणाचं नुकसान केलं, आम्ही आम्ही फक्त आमच्या न्याय हक्कासाठी समोर आलो, तेवढ्यासाठी असे गुन्हे दाखल करायचे हे सरकारलाही शोभत नाही. त्यांनी गुन्हे वापस घेतले पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.